संधी माना ना. ह्या अडचणी तुम्हाला अडवायला येतच नाहीत, अडचणी तुमची उंची वाढवायला येत असतात. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. तुम्ही गरीब आहात ना, उत्तम, ही तुम्ही श्रीमंत होण्यासाठी मिळालेली संधी आहे. वाईट कशाला समजता? या जगात काही चुकीचं घडत नाही, या जगात काहीही वाईट घडत नाही. डोक्यातली ती नकारात्मकता पहिली काढून टाका. इथं जे घडतं ना ते सगळं चांगलंच घडतं, ही वस्तुस्थिती आहे. एकदा एक राजा प्रधानाबरोबर बसला होता, चर्चा चालली होती. सफरचंद होता हातात राजाच्या आणि चाकू घेतला ते सुरीने कापायला लागला. चर्चा करता करता अचानक लक्ष विचलित झालं आणि सफरचंदाची सुरी निसटली, सरळ बोट कापलं, भळभळ रक्त व्हायला लागलं. वेदनेनं राजाचा चेहरा खिन्न झाला. अरे कापलं! तसा प्रधान म्हणाला, महाराज जे झालं ते चांगल्यासाठीच झालं. इथं भळभळ रक्त वाहतंय, वेदना होत आहे, तर हा प्रधान म्हणतोय जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. राजा संतापला, तुला काय मला कापाव वाटतंय का काय? राजाचं चुकीचं चिंतित चल नाही चल प्रधान आला. राजाने रखवालदार बोलावला. हा प्रधान म्हणून माझ्याच विरोधात आहे, मला कापलं की याला बरं वाटतंय, याला पहिले तुरुंगात टाका. प्रधानाला कैद केला, प्रधान तुरुंगात. रोजच्या सवयीनं त्या दिवशी राजा दुपारी शिकारीला निघाला. जंगलात गेला. जंगलात गेल्यावर चुकामुक झाली, सैन्य एकीकडं राजा एकीकडं. चुकत चुकत राजा आज जंगलात गेला आणि नेमका एका आदिवासी टोळीच्या हातात सापडला. पकडलं राजाला, धरलं. नेमका त्यांचा सण होता आणि त्यांना बळी म्हणून कुणीतरी पाहिजेच होता. नेमका राजा सापडला. ते हंगा हंगू करत बांधला राजाला वधस्तंभाला, सापडला बळी म्हणून. आता बळीच द्यायचा. राजानं काय बोलायचा विषयच नव्हता. राम नाम सत्य, संपलं आयुष्य प्रवास, ठरलं होतं सगळं. मग तो मोठा ते काय तलवार बिलवार काय म्हणा त्याला घेऊन आणि राजाला बळी द्यायला त्यानं राजाकडे एकदा बघितलं आणि त्यावेळी त्याच्या लक्षात आलं की राजाचं बोट कापलंय, रक्त उघडलंय. तसा तो सरदाराकडे धावत गेला. नाही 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 ना म्हणे, याला बळी देता येणार नाही. आपल्या नियमानुसार जखमी माणसाला देवीला बळी देता येत नाही. हा राजा जखमी आहे, बळी देऊन चालणार नाही. सरदारनं बघितलं राजाला खरंच जखम झालेली. म्हणले सोडा, उपयोग नाही याचा. सोडला ना राजाला. मग राजाला कळलं प्रधान म्हणत होता ते खरं होतं, जे घडतं ते चांगल्यासाठीच घडतं.
राजाला पटलं, प्रधान बरोबर आहे, म्हणजे उगाच आपण चूक केली, त्याला कैदेत टाकला. पोचल्या पोचल्या त्यांनी पहारेकऱ्यांना सांगितलं, पहिला प्रधानाला सोडा, घेऊन या. प्रधान तुरुंगात आला राजाच्या पुढं. राजा म्हटला, प्रधानजी माफ करा, आपण सकाळी म्हणला तेच खरं, पण आम्ही गैरसमजान आपल्याला तुरुंगात टाकलं, मला माफ करा. प्रधान म्हटला, महाराज माफी कशाला मागता, अहो जे घडलं ते चांगल्यासाठीच घडलं. अहो म्हणले, आता प्रधानजी तुम्ही तुरुंगात गेला हे कसं काय चांगलं? म्हणले, महाराज तुम्ही मला तुरुंगात पाठवलं नसतं तर रोजच्या प्रमाणे मला तुमच्या बरोबर शिकारीला यावं लागलं असतं. सैन्य तुम्हाला सोडू शकतं पण मी तुम्हाला सोडत नाही, त्यामुळे आदिवासींनी दोघांना धरलं असतं. तुमच्या हाताला जखम झाली म्हणून तुम्हाला सोडलं असतं, पण मला बळी दिला असता. त्यामुळे बरं झालं तुम्ही मला तुरुंगात टाकलं. जे घडतं ते चांगल्यासाठीच घडतं. या जीवनात काहीही वाईट नाही, या जीवनात काहीही चुकीचं नाही. या जीवनात तुम्हाला अडवायला, रोखायला, तुमचा विनाश करायला, तुमचा घात करायला काहीही घडत नाही. ही सगळ्यात मोठी गोष्ट. संकट मोठी की छोटी, परिस्थिती अनुकूल की प्रतिकूल, हे संकटांवर अवलंबून नाही, ते परिस्थितीवर अवलंबून नाही, ते तुमच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे की तुम्ही कसा विचार करता. विचार सकारात्मक करा, सगळं सकारात्मक दिसेल. विचार.